पाटील सर बोल.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
सुप्रभात. आज हम वेलू गांव से निकले हैं. हमारा पच्चीसवां दिन का यात्रा, हमारा पदयात्रा अभी प्रारंभ हुआ है. हम जाते अभी भालोद जा रहे हैं. भालोद में दत्त भगवान के पादुका है, पादुका दर्शन करके आगे हम ए, गुप्त गोदावरी, गोदावरी मैया भी उधर गुप्त बहती है, वो स्थल का दर्शन करके हम आगे बढ़ने वाला है.
आगे बढ़ेंगे. आगे बढ़ेगा. आज तारीख है तीन बारा तीन एक दोन हजार पंचवीस.
न- नर्मदे हर. आज ये जनवरी का तीसरा दिन है.
नर्मदे है.
दोन हजार पंचवीस.
नर्मदे हर.
अभी अभी सूर्योदय हो रहा है, अभी अभी सूर्योदय हो रहा है.
नर्मदे हर. नर्मदे हर.
क्लाइमेट तो बहुत अच्छा है. <clears throat> बगल में तो कदली बना
पाटील सर बरोबर बोल.
कदली बना चल, देखो कैसा है, इतना है.
हा, नाही नाही हो काय.
तो बोल रहे थे आप.
नर, नर्मदे है.
नर्मदे हर.
हाँ, हो गया.
नर्मदे हर. सकाळी पावणे सातला आम्ही भालोदला जाण्यासाठी निघत आहोत. आज आहे तारीख तीन एक दोन हजार पंचवीस, वार आहे शुक्रवार. आणि सकाळची रम्य सकाळ आणि चिवचिवाट, पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला मिळतोय. शांत वातावरण. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. पक्ष्यांचा किलबिलाट, चिवचिवाट चालू आहे सकाळच्या वेळेला. पावणे सात वाजलेले आहेत, पावणे सात वाजून गेलेले आणि आम्ही आता भा भालोदला जातो आहोत. भालोदच्या रस्त्याने परिक्रमा करत आहोत. भालोद सकाळची वेळ आहे ही, एकदम छान. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे पाण्यावर तयार झाले वाफा आहेत ह्या धुके. आणि ही छोटीशी नदी आहे. ही नदी क्रॉस करून आम्ही आम्ही आता भालोदला जात आहोत. आणि या पाण्यावर धुरकट धुरकट सगळं वातावरण सकाळच्या वेळी तयार झालेलं आहे. हे वाटणार नाही हे की पाणी म्हणून, असं इतकं सगळं धुकं असल्यासारखं झालेलं आहे पाण्यावर. धुक्याने पाणी पूर्ण झाकून गेलेलं आहे. फक्त जवळचंच पाणी दिसतंय, लांब बघायला गेलं तर धुकंच दिसतं सगळं. नर्मदे हर, नर्मदे हर. या बाजून सुद्धा तसंच आहे, जवळून फक्त पाणी दिसतंय आणि लांब बघितलं तर सगळं धुकं पाण्यावरचं. नर्मदे हर.
ही गुप्त गोदावरी आहे. गोमुखातून पाणी येत आहे आणि ते पाणी कुठं जातं ते कळत नाही, दिसत नाही ते पुन्हा गु गुप्त गोदावरीचं. ह्या दोन मुखातून, गोमुखातून पाणी येत आहे गुप्त गोदावरीच्या. नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार. हे नर्मदेचं पात्र आहे. नर्मदे हार, नर्मदे हार. खूप मोठं विस्तीर्ण असं मोठं पात्र आहे नर्मदेचं, स्वच्छ पाणी एकदम. नर्मदे हर, नर्मदे हर.